नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक गोष्टींचं विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला एका गोष्टीची आठवण करून द्यायची आहे आणि ती म्हणजे तुम्ही ShareMarket मराठीचं जे अँड्रॉइड ॲप आहे ते आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? नसेल तर आजच करा. याचं कारण आता आपण इथून पुढे ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस ह्या या ॲपच्या माध्यमातून सर्वांना उपलब्ध करून देणार आहोत. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच कमेंटमध्ये सुद्धा सगळ्यात पहिली वरची जी कमेंट आहे, पिन कमेंट, तर त्या कमेंटमध्ये सुद्धा ॲप डाउनलोड करण्याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. कोणत्याही एका ठिकाणी जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि आजच्या मूळ विषयाला सुरुवात करूया. मात्र त्यापूर्वी मला या नवीन ॲपमध्ये सध्या हे नवीन ॲप आत्ताच लॉन्च केलेलं असल्यामुळे ॲप लॉन्च ऑफर चालू आहे, त्याची माहिती सुद्धा तुम्हाला द्यायची आहे आणि त्याचा फायदा आपण सर्वांनी जरूर घेतला पाहिजे. आपले जे वेगवेगळे कोर्सेस आहेत या कोर्सेसवर आपण कॅशमध्ये डिस्काउंट तर दिलेलाच आहे, त्याचसोबत आणखीन सुद्धा एक ऑफर दिलेली आहे. आपला जो सर्वात फेमस कोर्स आहे तर तो कॉम्बो कोर्स, त्याच्यावर तीन हजार रुपयाची सवलत आहे. त्याची फी नऊ हजार नऊशे नव्याण्णव प्लस चार्जेस अशी जी होती त्याची आपण काय केलंय, सहा हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस अशी फी ठेवलेली आहे. हे जे चार्जेस आहेत आपण ॲपमध्ये जेव्हा ॲडमिशन घेतो तेव्हा पेमेंट गेटवे चार्ज, त्याचसोबत इंटरनेट हँडलिंग चार्ज असं आपल्याला त्याच्यावर द्यावं लागतं. तर त्यामुळे सहा हजार नऊशे नव्याण्णव म्हणजे थोडक्यात सात हजार अधिक थोडेसे चार्जेस अशी ती फी असणार आहे. तर हे झालं कॉम्बो कोर्स विषयी आणि ह्या कोर्सला लाईफ टाईम ॲक्सेस असेल. त्यानंतर आपण पुढचा कोर्स बघूया, ऑप्शन Trading कोर्स. त्याच्यावर साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे. सात हजार चारशे नव्याण्णव प्लस चार्जेस अशी त्याची नॉर्मल फी आहे. आपण तीन हजार नऊशे नव्याण्णव प्लस चार्जेस मध्ये हा कोर्स उपलब्ध करून देतोय. त्यानंतर आपला शेवटचा कोर्स मनी मशीन कोर्स, त्याच्यावर सुद्धा साडेतीन हजार रुपयाची सवलत आहे.
ह्याची पण फी ऑप्शन Trading कोर्स प्रमाणेच तीन हजार नऊशे नव्याण्णव अधिक चार्जेस आहे. तुम्हाला ह्या तीनपैकी कुठल्याही कोर्सला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर ॲपमध्ये जाऊन तुम्ही ती घेऊ शकता आणि ही सवलत आपण लवकरच बंद करणार आहे. ॲप लॉन्च ऑफर जी आहे ही थोडे दिवसच अजून चालू राहणार आहे. जर तुम्हाला प्रीमियम ग्रुपला प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्याची जी फी आहे एक वर्षासाठी ती आहे एक हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस. त्याच्यामध्ये सुद्धा आपण एक हजार रुपयाची सवलत दिलेली आहे. ॲप लॉन्च ऑफर जेव्हा बंद होईल तेव्हा आपण इथे कंसात दिलेल्या ह्या ज्या फीज आहेत ह्या सर्व ठिकाणी लागू होतील, ह्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आता हे जर तुम्ही ह्या चारपैकी कशालाही जर तुम्ही ॲडमिशन घेत असाल तर तुमच्यासाठी एक ऑफर आणखीन आहे. प्रवेश घेणाऱ्या प्रत्येकाला एक महिना इंडेक्समधील रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही सर्व्हिस मोफत मिळणार आहे. आणि ही सर्व्हिस कधीपासून चालू होणार आहे? पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून चालू होणार आहे. तर तुम्ही आत्ता जर ह्या कोर्सेसला प्रवेश घेतलात तर पंधरा जून पासून तुम्हाला ही इंडेक्समधली रिव्हर्सल आणि टार्गेट झोन ही सर्व्हिस मोफत मिळणार आहे एक महिना. त्याची जी कॉस्ट असणार आहे ती एक हजार चारशे नव्याण्णव अधिक चार्जेस इतकी असणार आहे, पण तुम्हाला एक महिना ती फ्री मिळणार आहे. तर अशा प्रकारे इतकी सुंदर ऑफर परत कधीही आपल्याला मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि लवकरात लवकर तुम्ही या ऑफरचा लाभ घ्या. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं हे व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. आता आपण काय करूया, आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा किंवा आपण बँक निफ्टीपासून आज सुरुवात करूया. बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण इथे बघू शकता की आजचं जे ओपनिंग होतं ते आपल्याला थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं आणि आजचं लाईव्ह सेशन सर्वांसाठी उपलब्ध होतं. त्याच्यामध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं होतं की काल ही जी काही तेजी झाली आहे त्यानंतर आज थोडंसं आपल्याला गॅप डाऊन ओपन होऊन किंवा ओपन झाल्यानंतर थोडंसं सेलिंग अपेक्षित आहे आणि त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये तेजी होऊ शकते. अर्थात आपण जर इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की गॅप डाऊन ओपन झालं, पहिल्यांदा खाली पण गेलं, नंतर वर पण आलं, त्यानंतर मात्र एक प्रॉपर पद्धतीनं आपल्याला इथे सेलिंग बघायला मिळालं. आणि मग त्याबरोबर मी हे पण सांगितलं होतं की रिव्हर्सल झोनच्या आसपास आपल्याला एकतर स्ट्रॉंग रिव्हर्सल दिसलं पाहिजे, स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल दिसली पाहिजे किंवा आपल्याला डब्ल्यू पॅटर्न किंवा अशा तत्सम स्वरूपाचा बुलिश पॅटर्न दिसला पाहिजे.
तुम्ही इथे बघू शकता की इथे आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला बघायला मिळाला आणि त्यानंतर मी सांगितलं होतं की हा हाय आपल्याला पुन्हा येऊ शकतो आणि तो हाय आपल्याला परत आलेला बघायला मिळाला. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपला जो रिव्हर्सल झोन होता तो रिव्हर्सल झोनच्या आसपास इथे आपल्याला असा रिव्हर्सल झोन होता साधारणपणे. तुमच्या लक्षात येईल की इथे आपल्याला एक स्ट्रॉंग कॅन्डल बनली, म्हणजे इथे तुम्हाला ह्या गोष्टीकडनं पण लक्षात आलं, त्याचबरोबर डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउटवर सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. आणि इथे तुम्ही बघितलं तर साधारण वन is to one किंवा वन is to to पर्यंत आपल्याला टार्गेट बघायला मिळालं. टार्गेट कसं काढायचं हे अनेकदा लाईव्ह सेशनमध्ये किंवा व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्ही जर नियमित आपले व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला <clears throat> तर तुम्हाला डब्ल्यू पॅटर्नचं टार्गेट कसं काढतात हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. तर त्या पद्धतीनं आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट येऊन खूप चांगल्या प्रकारे टार्गेट बघायला मिळालं. तर हे झालं आज बँक निफ्टीमध्ये काय झालं. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. मी सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतो. वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यानंतर आपण काय करूया, थोडंसं झूम आउट करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. आता मी तुम्हाला मागचे काही आठवडे हे सांगतोय जे तुमच्या आता लक्षात येईल. तुम्ही जर दरवेळेला हे व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला चांगलंच लक्षात असेल की आपण ह्या दोन लेव्हल कायम दिलेल्या होत्या आणि मी सांगितलं होतं की हा हेड अँड शोल्डर पॅटर्न इथे बनलेला होता. हेड अँड शोल्डर पॅटर्न कसा बनला होता तुम्ही इथे बघू शकता. ह्या पद्धतीनं हा आपल्याला हेड अँड शोल्डर पॅटर्न इथे बनलेला होता आणि हेड अँड शोल्डर पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर आपल्याला खालच्या बाजूला एक चांगली मुवमेंट सुद्धा बघायला मिळालेली होती. आता जेव्हा आपण वर येतोय आणि वर येत असताना हा एरिया आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करेल हे देखील आपण बघितलेलं होतं. त्यानुसार काय झालं, एक स्ट्रॉंग कॅन्डलनं या रेझिस्टन्स झोनमध्ये प्रवेश केला. पुढच्या आठवड्यात गॅप अप ओपन झालं, शूटिंग स्टार कॅन्डल बनली. त्याच्या पुढच्या आठवड्यात पण शूटिंग स्टार कॅन्डल बनली, पण ह्याच्या वर टिकत होतं. आपल्याला आपलं धोरण काय आहे, एखादी लेवल ब्रेकआउट झाल्यानंतर ती लेवल टेस्ट करायला खाली आलं पाहिजे आणि परत वर जायला लागलं तर हा हाय पहिला जो बनलेला असतो तो ब्रेक झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आणखीन तेजी करू शकतो. तर आता ती परिस्थिती हळूहळू यायला लागली आहे. तुमच्या इथे लक्षात आलं असेल की बरोबर ह्या रिव्हर्सल झोनच्या इथे आल्यावर, सॉरी ह्या रेझिस्टन्स झोनमध्ये आल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा सॉरी आपल्याला इथून इथपर्यंत आल्यानंतर पुन्हा रिव्हर्सल बघायला मिळाला. हा रेझिस्टन्स झोन होता, हा आता सपोर्ट झोन म्हणून काम करायला लागलेला आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला इथे बँक निफ्टीमध्ये मुवमेंट होताना दिसते. त्याचबरोबर आपल्याला आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ह्या आठवड्याचं आपल्याला जे क्लोजिंग मिळालंय पंचावन्न हजार सातशे पन्नासच्या आसपास, हे क्लोजिंग आत्तापर्यंतचं लाईफ टाईम हाय क्लोजिंग आहे. वीकली टाइम फ्रेम मधलं लाईफ टाईम हाय क्लोजिंग आहे. लाईफ टाईम हाय पूर्वीच बनलेला आहे, पण क्लोजिंगचा विचार केला आता लाईफ टाईम हाय ह्या आठवड्यात बनलेला होता. पण त्यावेळेला क्लोजिंग कुठे आलं? क्लोजिंग इथे आलं. पुढच्या आठवड्यात कुठे आलं? इथे आलं. त्याच्या पुढच्या आठवड्यात खाली आलं. त्याच्या पुढच्या आठवड्यात इथे आलं. त्याच्या पुढच्या आठवड्यात इथे आलं. आणि ह्या आठवड्यातलं जे क्लोजिंग आहे हे लाईफ टाईम हाय क्लोजिंग आहे. त्याचबरोबर तुम्हाला या आठवड्याची जी कॅन्डल तयार झाली आहे ही हॅमर कॅन्डल झाली आहे जी बुलिश आहे. तर त्यामुळे ह्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळू शकते. आणि आपण छप्पन हजारच्या वर जर टिकलो तर आपल्याला काय होईल, म्हणजे हा हाय जर ब्रेक केला तर मग आणखीन मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीचं चित्र आता इथे बँक निफ्टीमध्ये तयार झालेलं आहे. तर त्यामुळे आता ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण हा जो एरिया इथे काढलाय हा एरिया आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. ओके, हा एरिया साधारणपणे त्रेपन्न हजार तीनशे पन्नास पासून चोपन्न हजार चारशे पंच्याहत्तर पर्यंतचा आहे, हे आपल्याला इथे लक्षात येत आहे. आणि इथून वर जात असताना इथे बरोबर आपल्याला पाहिजे असेल तसा पाहिजे होता तसा एन पॅटर्न सुद्धा बनलेला आहे. आणि याचं जर ब्रेकआउट आपल्याला, पण अर्थात याच्या ब्रेकआउटसाठी आपल्याला थांबावं लागेल आणखीन एक आठवडा. इथून वर जर आपल्याला कॅन्डल क्लोज झाली आणि त्याचा हाय जर नेक्स्ट आठवड्यामध्ये ब्रेक झाला तर आपल्याला ब्रेकआउट आलं असं म्हणावं लागेल. अन्यथा काय होईल, इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊन मग परत जाऊ शकतं, पण अर्थात याची शक्यता कमी आहे, तेजी होऊन वर जाण्याची शक्यता आपल्याला जास्त आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय काय गोष्टी दिसत आहेत आणि त्याचा अर्थ आपण कसा लावायचा. आता आपण येऊया डेली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये जर आलात तर तुम्हाला लक्षात येईल की डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा आपल्याला आजचं जे क्लोजिंग आलं हे आत्तापर्यंतचं लाईफ टाइम हाय क्लोजिंग आहे, बरोबर. इथे काय झालं होतं, इथे लाईफ टाइम हाय बनलेला होता पण क्लोजिंग खाली आलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता की ह्या लेवलला आपल्याला कुठेही क्लोज झालेलं दिसत नाहीये. तर त्यामुळे साधारण ह्या एरियाच्या आसपास आपण जे काढलं होतं, आता डेली टाइम फ्रेमवर जर बघायला गेलं ना तर तुमच्या लक्षात येईल की हा जो एरिया आहे म्हणजे हे जे क्लोजिंग आलं होतं हायेस्ट आजपर्यंतचं, त्याचं जर आपल्याला क्लोजिंगला आपण मार्क केलं तर तुमच्या लक्षात येईल की त्याच्या प्रत्येक वेळेला इथे रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स, बरोबर, इथे रेझिस्टन्स, त्यानंतर इथे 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 रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स, परत रेझिस्टन्स, परत रेझिस्टन्स, म्हणजे प्रत्येक वेळेला त्या लेवलला म्हणजे पंचावन्न हजार सहाशे पन्नासच्या वर कायम आपल्याला रेझिस्टन्स फेस केला गेला होता आणि कधीही आपल्याला ह्या लेवलच्या वर क्लोजिंग मिळालं नाही. ते आता आपण मिळालंय. म्हणजे आता आपल्याला इथे काय लक्षात ठेवायचं आहे की इथे जर समजा आता ही ब्रेकआउटचं दिलंय, पुढच्या आठवड्यात समजा हा हाय ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आपल्याला ब्रेकआउट येईल. ब्रेकआउट आल्यानंतर परत एक हाय बनेल, त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि त्यानंतर जर वर जायला लागलं तर वर जाईल. मात्र इथून जर परत खालीच जायला लागलं तर मग काय होईल, हा ब्रेकआउट फॉल्स ब्रेकआउट होता असा त्याचा अर्थ होईल. पण आता एक ब्रेकआउटची शक्यता निर्माण मात्र झालेली आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे. म्हणजे इथे आपल्याला डेली टाइम फ्रेमवर बँक निफ्टी काय सांगतेय, एक गोष्ट तर अशी सांगतेय की ब्रेकआउट दिलेला आहे, दुसरी गोष्ट अशी सांगतेय की life time high closing daily बेसिसवर आपल्याला बँक निफ्टीनं केलेलं आहे. डेली टाइम फ्रेममध्ये लाईफ टाईम हाय क्लोजिंग आपल्याला मिळालेलं आहे, त्यामुळे ब्रेकआउट येऊन वर जाण्याची शक्यता आता वाढली आहे. मात्र इथे थोडंसं काय असतं, जेव्हा लाईफ टाईम हायच्या जवळपास असतं त्यावेळेला एक सेलिंग येण्याची शक्यता सुद्धा असते. तर आपल्याला बघायचं आहे आता नक्की काय होतंय. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये केलेलं विश्लेषण. आता आपण पटकन पुढे जाऊया आणि निफ्टीचा चार्ट ओपन करूया. निफ्टीमध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या इथे सुद्धा लक्षात येईल की इथे सुद्धा गॅप डाऊन ओपन झालं होतं, त्यानंतर खाली जायचा प्रयत्न झाला, मग एक बाउन्स आला, बरोबर. आपलं टार्गेट जे दिलेलं होतं ते अगदी टार्गेटला टच होऊन एक दोन रुपयाच्या एक रुपया ऐंशी पैशाच्या आसपास काहीतरी फरक राहिला आणि त्यानंतर एक सेलिंग आलं, बरोबर. साधारणपणे या आसपास आपल्याला एक रिव्हर्सल झोन होता, अशा पद्धतीनं रिव्हर्सल झोन होता. काय होतंय, थोडंसं आज माऊस नीट काम करत नाहीये तर त्यामुळे लेवल्स व्यवस्थित येत नाहीये. तर तुम्हाला जर सेशन अटेंड केलं असेल तर तुम्हाला तो झोन लक्षात आला असेल. आता इथे काय झालं, इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनला, ओके, इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न बनला, पण या डब्ल्यू पॅटर्नचं जे ब्रेकआउट यायला पाहिजे होतं ते ब्रेकआउट आपल्याला आलंय का हे चेक करण्यासाठी मी काय करतो, एक हॉरिझॉन्टल लाईन इथे ड्रॉ करतो. ब्रेकआउट डब्ल्यू पॅटर्नचं कुठे होतं, ह्या लेवलला होतं. जसं ते बँक निफ्टीमध्ये आलं, तुमच्या लक्षात येईल की ती परफेक्ट पद्धतीनं आपल्याला मार्केट इंडिकेशन देत असतं. इथे बघा, ह्या लेवलच्या आसपास क्लोज झालंय, ह्या लेवलच्या आसपास ओपन झालंय, पण ही लेवल तोडून वर नाही गेलेलं. त्यामुळे हा जो डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट अपेक्षित होता तो काही आज निफ्टीमध्ये आला नाही, बँक निफ्टीमध्ये आला. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आपल्याला चांगलं टार्गेट बघायला मिळालं आणि हा जो हाय होता बनलेला त्या दिशेनं आपल्याला बँक निफ्टी जाताना आणि तो क्रॉस करताना बघायला मिळाली. मात्र निफ्टीमध्ये तसं दिसलं नाही, निफ्टीमध्ये आपल्याला थोडंसं सेलिंग दिसतंय, पण कदाचित काय होईल, पुढच्या आठवड्यात थोडंसं गॅप अप ओपन झालं तर मग पुढच्या आठवड्यात सुद्धा आपल्याला ही तेजी बघायला मिळू शकते आणि आपण आणखीन वर जसं बँक निफ्टी गेलंय त्या पद्धतीनं वर जाताना आपल्याला दिसू शकतं. तर हे झालं पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर काय काय झालं, बरोबर. म्हणजे इथे खाली आलं, रिव्हर्सल झोनच्या आसपास आलं, बाउन्स द्यायचा प्रयत्न झाला, फेल गेला, परत खाली आलं, परत बाउन्स द्यायचा प्रयत्न झाला, परत फेल गेला, परत खाली आलं, परत एक बाउन्स द्यायचा प्रयत्न झाला आणि शेवटी मग सेलिंग आलं. तर हे झालं निफ्टीमध्ये आज दिवसभरामध्ये काय झालं. आता निफ्टीचा चार्ट सुद्धा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया आणि वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय हे समजून घेऊया. आता जेव्हा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये आलोय तर वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चेक करायचं आहे की पूर्वीचा ट्रेंड काय होता. मी थोडंसं झूम आउट केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की पूर्वीचा ट्रेंड जो होता ना हा सिस्टमॅटिक खालच्या बाजूला होता. सिस्टमॅटिक खालच्या बाजूला का म्हणतोय, कारण थोडा थोडा वर पण जायचा आणि खाली यायचा. नंतर काय झालंय आपल्याला एप्रिल महिन्यानंतर हळूहळू आता किंमत वर जाताना दिसते. पण आता इथे एक रेड कॅन्डल सोडल्यास आणि ह्या दोन रेड कॅन्डल सोडल्यास आपल्याला सध्या मागच्या काही आठवड्यांमध्ये तेजीच बघायला मिळाली आहे. तर आता काय होऊ शकतं हे आपल्याला समजून घ्यायचं आहे, बरोबर. तर आपण काय करूया आता, त्याच्यासाठी मी तुम्हाला विश्लेषण करायला सुरुवात करतो. आता काय करूया, हे सर्व लेवल जी आपण काढली होती ती लेवल काढून टाकूया. ठीक आहे. आता इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की इथून वर जात असताना आपण काय करू, इथे त्याला मार्क पण करूया, म्हणजे लक्षात येईल. हा एक हाय होता, ओके, आणि त्याच्यावरचा हाय पाहिजे असेल तर हा होता. तर हा रेझिस्टन्स झोन होता. म्हणजे तुमच्या लक्षात येईल इथे सुद्धा की इथे सुद्धा वर जायचा दोनदा प्रयत्न झाला, खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला, खाली आलं. म्हणजे हा एरिया काय आहे, रेझिस्टन्स झोन आहे. आणि सध्या काय होतंय, त्या रेझिस्टन्स झोनला आपण रिस्पेक्ट करताना दिसतोय. तर पण हे छोट्या छोट्या कॅन्डल्स आहेत. एक लक्षात ठेवा, जेव्हा सेलिंग येतं ना, सेलिंग ऑलवेज फास्ट, म्हणजे टॉपवर जेव्हा सेलिंग येतं ना तेव्हा अशा प्रकारची कॅन्डल जर बनली ना तर त्यानंतर स्लो बनते, पण हळूहळू खाली जाण्याची शक्यता असते. जेव्हा सेलिंग येतं, आता बघा इथे बाउन्स झाला होता, सेलिंग येत होतं, पहिली कॅन्डल जर मोठी बनली ना तर मग आपल्याला असं टप्प्याटप्प्यानं सेलिंग तरी बघायला मिळतं, बरोबर. आता इथे सुद्धा मोठी बनली, थोडंसं साईडवेज झालं, परत मोठी बनली, परत थोडं बाउन्स आलं, असं करत करत खाली आलं होतं. इथे काय होतं, इथे छोट्या छोट्या कॅन्डल बनतात, त्यामुळे सेलिंगचा अजून आपल्याला कॉन्फिडन्स येत नाहीये. सेलिंगचा कॉन्फिडन्स येण्यासाठी आपल्याला एकतर अशा प्रकारची किंवा एकतर अशा प्रकारची कॅन्डल किंवा अशा प्रकारची कॅन्डल बघायला मिळाली पाहिजे, तरच आपण तो कॉन्फिडन्स आपल्याला येऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला असं वाटतंय की बँक निफ्टी बरोबर ह्याच्यामध्ये सुद्धा सोमवारी गॅप अप ओपन होऊन ही लेवल ब्रेक होईल. तर माझ्या मते तुम्हाला आता वीकली टाइम फ्रेमवर निफ्टी आत्ता काय करते हे लक्षात आलं असेल. मी काय करतो, या सर्व ज्या गोष्टी आहेत ह्या काढून टाकतो आणि इथे तुम्हाला फिब रिट्रेसमेंट लेवल वापरून दाखवतो. तर हा जो हाय होता पूर्वीचा आणि हा जो लो होता याच्यामध्ये जर आपण फिब रिट्रेसमेंट लेवल घातली तर आपल्याला काय लक्षात येतंय, फिफ्टी पर्सेंटची लेवल ही आहे.
ओके, फिफ्टी पर्सेंटच्या लेवलला ब्रेकआउट झालं, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटला हाय बनला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि आता ब्रेकआउट दिलंय. ब्रेकआउट दिल्यानंतर पुढचे दोन आठवडे आपल्याला काय होतंय, साईडवेज होताना दिसतंय, फार तेजी होत नाहीये, बरोबर. पण एकदा हा हाय ब्रेक झाला की आपल्याला काय होऊ शकतं, तेजी होऊ शकते आणि पंचवीस हजार तीनशे सात पर्यंत आपण जाऊ शकतो. पंचवीस हजार तीनशे सात ते तीनशे पाच, ती, अं, पंचवीस हजार तीनशे सा-, सात जी दिसतंय तर पंचवीस हजार तीनशे ते पंचवीस हजार पाचशे हा जो एरिया आहे हा एरिया थोडासा आता आपल्यासाठी, अ, रिस्की एरिया आहे, कारण हे जे आपल्याला सेलिंग एवढं मोठं झालं होतं त्यानंतर हा जो बाउन्स येतोय हा बाउन्स आता इथे कुठेतरी येऊन पुन्हा खाली जाऊ शकतो असं मला वाटतंय. तर त्यामुळे लॉंग टर्मच्या दृष्टीनं काय आहे, थोडंसं खाली येण्याची शक्यता आहे, पण शॉर्ट टर्ममध्ये काय होईल, थोडं एकदा ते खाली येण्यापूर्वी एकदा बाउन्स दाखवेल आणि मग खाली येईल. ओके, तर थोडंसं लोकांना ट्रॅप केल्याशिवाय डायरेक्ट जर खाली यायला लागलं तर लोक ट्रॅप होणार नाहीत, ह्याच्यासाठी एकदा आपल्याला थोडंसं वर जाऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं आपण इथे काय केलं, निफ्टीचं वीकली पॅटर्नमध्ये विश्लेषण केलं. आता आपण डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला साधारणपणे इथे एक ट्रायंगल पॅटर्न दिसतोय. ओके, अशा प्रकारचा एक आपल्याला ट्रायंगल पॅटर्न दिसतोय. तर हा जो ट्रायंगल पॅटर्न आहे ह्याच्यामध्ये आता जागा शिल्लक नाहीये. मी तुम्हाला सांगितलं होतं एक दोन दिवसामध्ये आपल्याला काय होऊ शकतं, इथून एक तर वरच्या बाजूला किंवा इथून खालच्या बाजूला ब्रेकआउट येऊ शकतं. वरच्या बाजूला ब्रेकआउट येण्याची शक्यता थोडीशी जास्त आहे, जरी दिसताना खालच्या बाजूला जाते असं दाखवलं तरी वरच्या दिशेनं ब्रेकआउट होऊ शकतं. आणि वरच्या बाजूला आपण लॉंग टर्मचे जे पहिलं टार्गेट दाखवलं होतं ॲटलिस्ट तिथेपर्यंत येऊ शकतं, पंचवीस हजार तीनशे पर्यंत जाऊ शकतं असं मला वाटतंय. अर्थात बघूया सोमवारी काय विश्लेषण असेल तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर इथे तुमच्या लक्षात आलं की आता सिमेट्रिकल ट्रायंगल पॅटर्न बनलाय, कोणत्या दिशेनं ब्रेकआउट येतं त्याच्यावर पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे झालं बँक निफ्टी सोबत निफ्टीचं विश्लेषण. आता आपण आपल्या शेवटच्या इंडेक्सकडे येऊया आणि तो म्हणजे सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये काय झालं होतं, सेन्सेक्समध्ये सुद्धा गॅप डाऊन ओपन झालं, मात्र गॅप डाऊन ओपन झाल्यावर थोडंसं खाली जाऊन मग एक बाउन्स आला. मी सांगितलंच होतं की इथे सुद्धा गॅप डाऊन ओपन होऊ शकतं, पहिल्यांदा खाली जाऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला वरच्या दिशेनं येण्याची शक्यता आहे. अर्थात निफ्टी आणि सेन्सेक्सनं काय केलं, वरच्या दिशेनं फारसं न येता रिव्हर्सल झोनच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग दिलंय. व्हेअरॅज बँक निफ्टीनं मात्र चांगला डब्ल्यू पॅटर्न बनवून हा हाय मोडून आपल्याला काय केलं, आपण अपेक्षित जे टार्गेट सांगितलं होतं ते टार्गेट त्यानं गाठून दिलेलं आहे. आता इथे काय झालं, इथे सेलिंगच झालं, साईडवेज झालं, थोडासा बाउन्स झाला, परत सेलिंग झालं. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं साईडवेज होताना मार्केट बघायला मिळतंय. तुम्ही जर थोडंसं ब्रॉड व्ह्यू मध्ये बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की ह्या एरियामध्ये बऱ्यापैकी साईडवेज होताना आपल्याला सर्व इंडेक्स बघायला मिळत आहेत. तर आता आपण काय करू, वीकली टाइम फ्रेममध्ये हा इंडेक्स ओपन करूया. सेन्सेक्सचा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये बघतो, म्हणजे मग तुमच्या आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतील. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जसं आपण प्रत्येक ठिकाणी लेवल्स काढल्या होत्या, तर इथे ही लेवल फार महत्वाची आहे, बरोबर. आणि थोडंसं खाली जर आपण गेलो तर ही लेवल, ओके. तर ह्या दोन लेवलमध्ये काय झालंय बघा, ह्या दोन लेवलमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे रिव्हर्सल झालंय. इथे आत्ता नाही म्हटलं तरी टेम्पररी रिव्हर्सल झालंय असं म्हणावं लागेल. पण जर समजा इथून जवळपासूनच कुठनं तरी बाउन्स आला तर ब्रेकआउट यायची शक्यता चांगली राहते. आता इथे काय झालंय बघा, खूप सेलिंग आलं होतं, तर त्यामुळे वर यायला त्याला बरेच दिवस लागले. पण आता इथे थोडंसं खाली येऊन लगेच वर जात असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला चित्र काय दिसतंय. किंवा थोडंसं आता जसं इथनं सेलिंग आलं, प्रत्येक वेळेला सेलिंग फास्ट येतं बघा. मी तुम्हाला मुद्दाम झूम आउट करून दाखवतोय म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे बघा टॉपवरनं सेलिंग आलं, केवढी मोठी कॅन्डल बनली. इथे बघा टॉपवरनं सेलिंग आलं, केवढी मोठी कॅन्डल बनली. इथे काय होतंय, टॉपवरनं सेलिंग येतंय पण मोठी कॅन्डल बनत नाही. त्यामुळे आपल्याला थोडासा शंका मनामध्ये राहू शकते की कदाचित गॅप अप ओपन होऊन एखाद्या दिवशी वर जाईल, रेझिस्टन्स जो आहे म्हणून त्याला रिस्पेक्ट दिला जातोय, पण आता जर वर गेलं तर वरच्या दिशेनं वाटचाल होऊ शकते. अशा प्रकारचं चित्र आपल्याला सेन्सेक्सच्या वीकली टाइम फ्रेममध्ये दिसून येतंय. आता आपण सेन्सेक्सचं डेली टाइम फ्रेम सुद्धा ओपन करूया. डेली टाइम फ्रेममध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल मागचे काही दिवस आपल्याला सर्व इंडेक्स प्रमाणे सेन्सेक्स सुद्धा साईडवेज झालेला बघायला मिळतोय. ओके, आता जोपर्यंत ह्याच्या कोणत्या तरी एका दिशेनं ब्रेकआउट येणार नाही तोपर्यंत आपल्याला नक्की काय करायचं आहे हे मोठ्या टाइम फ्रेमवर कळणारच नाही. जेव्हा ब्रेकआउट येईल, ब्रेकआउट नंतर हाय बनेल, समजा वरच्या बाजूने येत असेल तर लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि परत वर जायला लागला तर आपल्याला एक चांगली मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळेल. खालच्या बाजूला लेवल तोडून खाली आलं तर एक लो बनेल, लो बनल्यानंतर परत लेवल टेस्ट करायला वर येऊ शकतो आणि शेवटी आपल्याला पुन्हा खाली जाऊ शकतो. तर त्यामुळे जोपर्यंत या लेवल्स ब्रेक होत नाहीत तोपर्यंत आपल्याला क्लिअर कट काही सांगता येणार नाही. तर हे झालं तीनही इंडेक्सचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण.
आपण आता या व्हिडिओच्या शेवटच्या भागाकडे आलोय आणि सगळ्यात शेवटी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. सगळ्यात महत्त्वाची माहिती काय आहे, जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल, यूट्यूबचा व्हिडिओ आजच पहिल्यांदा किंवा हल्लीच बघायला लागला असाल तर तुम्ही ShareMarket मराठीच्या प्लॅटफॉर्मवर जॉईन होऊ शकता, आपल्या परिवारात सामील होऊ शकता. त्यासाठी आपण काय केलंय, ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुप आहेत, तुम्ही तुमच्या सोयीचा कुठलाही ग्रुप जॉईन करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या ShareMarket मराठीचं जे अँड्रॉइड ॲप आहे ते डाउनलोड करून तुमच्या मोबाईलवर इन्स्टॉल करायचं आहे. तर त्यामुळे काय होईल, आपल्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्हाला करणं आवश्यक आहे. आता आणखीन महत्त्वाची माहिती म्हणजे ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिलं आहे FreeCourse, दुसरं आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरं आहे पेड कोर्स. आजचा जो तुम्ही आत्ताचा व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर आज जे सर्वांसाठी लाईव्ह सेशन होतं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. ओके, आता जर तुम्हाला काही ShareMarket मराठीमध्ये नव्यानं सुरुवात करायची असेल, शिकायचं असेल तर आपण फ्री कोर्सेसमध्ये तीन वेगवेगळे कोर्सेस फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून दिलेत. पहिला कोर्स आहे तो आहे शेअर मार्केट स्टार्टर कोर्स. तुम्ही अगदी नवीन असाल तर कुठून सुरुवात करायची, तर स्टार्टर कोर्स पासून करा, हा फ्री कोर्स आहे. त्यानंतर दुसरी लेवल आहे आपल्याकडे ती म्हणजे technical analysis course. Technical analysis कोर्समुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे इंड वेगवेगळ्या प्रकारचे जे इंडिकेटर आहेत त्याबरोबर आपल्याला जे टूल्स आहेत तर त्याची माहिती आपण त्या कोर्समध्ये घेतो. सर्व जे इंडिकेटर आहेत त्यांची अतिशय उत्तम आणि कुठल्याही पेड कोर्समध्ये सांगणार नाही इतकी व्यवस्थित माहिती आपण या फ्री कोर्समध्ये दिलेली आहे. तर असे तीन फ्री कोर्सेस आहेत, share market starter course, technical analysis course आणि मला ट्रेडर व्हायचं आहे. तर हे तिन्ही कोर्स तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता किंवा ॲप जर डाउनलोड केलं असेल तर ॲपमध्ये तिन्ही कोर्स एकत्र व्यवस्थित क्रमवार पद्धतीनं लावून दिलेले आहेत. तर माझ्या मते तुमच्या लक्षात आलं असेल की पहिला पार्ट काय आहे. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर तुम्ही, आणि फ्री कोर्स जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर फ्री कोर्स असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. प्रीमियम ग्रुपविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. त्याचबरोबर जर समजा तुम्हाला तिसरी आपली लेवल आहे पेड कोर्स, तर पेड कोर्सच्या आता सर्व ॲडमिशन जे आहेत त्या ॲपमध्ये चालू झालेले आहेत आणि अतिशय उत्तम आणि भरघोस असा प्रतिसाद आपण सर्वजण देत आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द टाईप करून हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. आपण आता लवकरच पुढच्या पंधरा एक दिवसामध्ये हा एक नवीन कोर्स लॉन्च करतोय, ज्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित हा कोर्स असणार आहे.
मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद होतोय की हा कोर्स जर तुम्ही एकदा केला तर तुम्हाला जगातला कुठलाही शेअर मार्केटचा कोर्स करावा लागणार नाही, इतका कॉन्फिडन्स मी तुम्हाला देतो. कारण ह्याच्या साहाय्यानं तुम्ही निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स ह्यासोबत स्टॉक सोडाच, तुम्ही Commodity मार्केट असू दे म्हणजे गोल्ड, सिल्वर, क्रूड ऑइल काही असू दे त्याच्यामध्ये असेल, त्याचबरोबर तुम्हाला जर बिटकॉइन सारख्या क्रिप्टोकरन्सीमध्ये Trading करायचं असेल तर सर्व ठिकाणी तुम्ही अतिशय उत्तम अशा लेव्हल्स ह्या कोर्सच्या साहाय्यानं काढू शकता. त्यामुळे हा कोर्स जो आहे हा पुढच्या महिन्यामध्ये पंधरा तारीखच्या आत लॉन्च होणार आहे आणि त्याची माहिती आपल्याला ग्रुपमध्ये दिली जाईल. तर हे झालं आजच्या व्हिडिओविषयी. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ लाईक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला <clears throat> अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या मनात ज्या काही शंका असतील, प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य देऊ शकता. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.